श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा. स्वामींच्या कृपेने आजचा आपला दिवस खूप छान जावो, चांगला जावो, स्वामी आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. 10 मे रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची आठवण काढतो, म्हणजेच ज्यांच्या आशीर्वादाने आपली पिढी त्यासोबत आपली पुढच्या पिढ्या या सुखमय जीवन जगतील यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे पूर्वज आहेत, जे कोणी लोक गेलेले आहेत त्यांची आठवण काढून त्यांना त्या दिवशी आठवण काढून आपण त्यांना नैवेद्य वगैरे दाखवतो आणि त्या दिवशी आपण अक्षय तृतीया त्यांना नैवेद्य दाखवून साजरी करतो. त्याचसोबत अक्षय तृतीया हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे. कोणताही शुभ कार्य करताना आपण मुहूर्त पाहत असतो, तर अक्षय तृतीया त्यासोबत गुढीपाडवा असे जे काही सण आहेत आपले, ते त्या दिवशी आपल्याला कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नसते, कारण तो दिवस हा अत्यंत शुभ असा मानला गेलेला आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करू शकता, जसे की आपल्याला जर घरात गृहप्रवेश करायचा असेल, घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल, भरपूर लोक सोनं वगैरे खरेदी करतात. अक्षय या शब्दाचा अर्थ काय, तर ज्याचा क्षय नाही असा अक्षय, ज्याला कधीही समाप्ती नाही किंवा जो कधीही संपत नाही असा म्हणजे अक्षय, अक्षय तृतीया. तर आपण या दिवशी घेतलेल्या वस्तू या कधीही आपल्याला विकाव्या लागत नाहीत किंवा त्या गोष्टी आपल्यापासून दूर जात नाही किंवा त्या गोष्टींचा नाश होत नाही अशी एक धारणा आहे. तर या दिवशी आपण आपल्या कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. त्याचसोबत ज्यांना सोनं नाणं घेणं शक्य नाही त्यांनी स्वामींसाठी त्याचसोबत आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यासाठी काही गोष्टी या दिवशी नक्कीच खरेदी केल्या पाहिजेत. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीयेला आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपण खरेदी करू शकतो ती म्हणजे स्वामींची मूर्ती. ज्यांना कुणाला आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती खरेदी करायची असेल त्यांनी या दिवशी कोणताही मुहूर्त न पाहता स्वामींची मूर्ती या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्थापन करावी. त्याचसोबत आपलं श्रीयंत्र, गजंतलक्ष्मी या सगळ्या हे सगळे जे यंत्र आहेत आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवतो. कुबेर यंत्र, रुद्रयंत्र या सगळ्या गोष्टी आपण या दिवशी निसंकोचपणे खरेदी करू शकतो. त्याचसोबत आपण दिवाळीच्या दिवशी एक गोष्ट खरेदी करतो आणि तिची पूजा करतो, ती म्हणजे केरसुनी, त्याचसोबत आपण तिला झाडू देखील म्हणतो, ती आपण लक्ष्मी स्वरूपात दिवाळीच्या दिवशी पूजत असतो. तर त्या दिवशी तुम्ही एक लक्ष्मी म्हणजेच केरसुनी, झाडू आपण काहीही म्हणू शकता, ते देखील खरेदी करू शकता. माता लक्ष्मीशी रिलेटेड म्हणजे माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास अखंड राहील. अक्षय या शब्दाचा अर्थच आहे ज्याला क्षय नाही असा अक्षय. तर या दिवशी तुम्ही केरसुनी खरेदी करू शकता. त्याचसोबत कवड्या, 7 कवड्या या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. कवड्या देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे, त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. कवड्या या दोन प्रकारात येतात, एक पांढऱ्या आणि पिवळ्या. यापैकी तुम्हाला ज्या भेटतील त्या कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचसोबत आपण आपल्या घरामध्ये जो काही किराणा भरतो ते देखील तुम्ही या दिवशी करू शकता. धनधान्य जर आपण या दिवशी धनधान्याची जर आपण या दिवशी साठवणूक केली तर ते आपल्या घरातून कधीही संपत नाही. आणि आपल्याला अजून काय हवं असतं, मनशांती, त्याचसोबत आपल्या घरामध्ये बरकत, म्हणून धनधान्य देखील आपण या दिवशी भरू शकता. त्याचसोबत आपण मीठ जे चंद्राचं प्रतीक आहे ते देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पूर्वीची लोकं माठ खरेदी करायची या दिवशी तुम्ही माठ देखील खरेदी करू शकता. त्याचसोबत पिवळी मोहरी, आपण पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय पाहिलेले आहेत. पिवळी मोहरी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जवस या प्रकारचं जे काही अन्नधान्य आहे ते देखील तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. त्याचसोबत भगवान विष्णूंच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी असतात, ज्या की भगवान विष्णूंना प्रसन्न करतात, त्यासोबत माता लक्ष्मीला देखील प्रसन्न करतात, त्या गोष्टींची देखील खरेदी तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. ते म्हणजे गजंत लक्ष्मी, त्याचसोबत आपण कमळगट्ट्याची माळ जी श्रीयंत्रावर ठेवतो ती कमळगट्ट्याची माळ, शंख, कासव अशा ज्या काही माता लक्ष्मीशी संदर्भात गोष्टी आहेत ज्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असं अखंड राहतो, या गोष्टी तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. त्याचसोबत अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या घरातली स्त्री जर सुखी असेल, तर जर ती मनाने शांत असेल किंवा म्हणजे आपण तिला जर काही सुख देऊ शकतो, तिला कोणत्या गोष्टींनी आनंद वाटत असेल तर त्या गोष्टी देखील तुम्ही घरातल्या स्त्रीला खरेदी करून देऊ शकता. त्यामध्ये त्या स्त्रीच्या आवडीची कुठलीही गोष्ट असेल. या दिवशी भरपूर लोकं सोनं खरेदी करतात, कारण असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेलं सोनं आपल्याला कधीही मोडायची वेळ येत नाही किंवा आपल्यापासून दूर जात नाही.
म्हणून या दिवशी भरपूर लोक सोनं देखील खरेदी करतात. जसं आपण धोंड्याच्या महिन्यात जोडवे खरेदी करतो किंवा आपल्या जोडव्यांमध्ये भर घालतो, त्याच पद्धतीने घरातल्या स्त्रीसाठी आपण कोणतीही गोष्ट खरेदी करू शकता. जसे की तिला जो काही जे आवडत असेल ते. नाही काही तर तुम्ही एखादा चांदीचा शिक्का देखील खरेदी करू शकता. छल्ला किंवा जोडवे, अजून स्त्रीला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही घरातल्या स्त्रीला खरेदी करून देऊ शकता, जेणेकरून तुमच्या घरातली लक्ष्मी प्रसन्न राहील आणि त्याचसोबत तुमचं घर देखील आनंदी आणि प्रसन्न प्रसन्न राहील. जर घरातली स्त्री प्रसन्न असेल तर आपलं घर नक्कीच गुण्यागोविंदाने नांदतं. परंतु घरातल्या स्त्रीला जर काही त्रास असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही आपल्या घरातल्या स्त्रीला नक्कीच आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. तर ही होती छोटीशी माहिती अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यांना कोणाला सोनं नाणं खरेदी करणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरामध्ये काय खरेदी करावं, साध्यात साध्या गोष्टी याबद्दलची. आजचा जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.